वसईच्या माणिकपूरमध्ये चोरीचा एक अजब प्रकार घडला. एका घरात एक विशीतला पुरुष शिरला, ज्याने घरातल्या वृद्ध महिलेला गंडा घातला, 1.5 कोटींचं सोनं चोरलं. पण जेव्हा पोलिसांनी तपास केला तेव्हा हा चोर पुरुष नसून बाई असल्याचं समोर आलं. नेमकं हे प्रकरण काय आहे आपण बघूया.
घरात शिरला दाढीवाला पुरुष चोर, पोलिसांनी पकडलं 27 वर्षांच्या तरुणीला. वसईतील अजब चोरीचा गजब किस्सा. हीच ती 27 वर्षांची तरुणी ज्योती मोहन भानुशाली. वसईच्या माणिकपूर पोलिसांनी गुजरातमधून तिला अटक केली आहे. पण ज्या गुन्ह्यात तिला अटक झाली आहे ती मूळ तक्रार होती एका दाढीवाल्या पुरुष चोराविरोधात. हा पहा, हाच तो दाढी मिशीवाला पुरुष चोर. डोक्यावर टोपी, अंगात लाल शर्ट आणि हातात 2 बॅगा. आता हा नेमका काय जांगडगुत्ता आहे हाच प्रश्न तुम्हाला पडला असेल ना? तुम्हाला विस्कटून सांगतो. त्याचं झालं असं की वसईच्या माणिकपूर भागात राहणारे ओधवजी खिमजी भानुशाली हे 66 वर्षांचे वृद्ध आहेत. 11 ऑगस्टला ते घरात एकटे असतानाच एक दाढीवाला पुरुष घरात शिरला. त्यानं गावाकडचं असल्याचं सांगून त्यांचा विश्वास संपादित केला. वॉशरूम वापरण्याच्या बहाण्यानं तो आत घुसला आणि त्यानं वृद्धाला कोंडून ठेवलं. त्यानंतर घरातील दागदागिने, मौल्यवान वस्तू असा 1.5 कोटी रुपयांचा ऐवज चोरानं लंपास केला. पोलिसांनी आजूबाजूचं सीसीटीव्ही तपासलं, त्यात चक्रावणारी माहिती समोर आली. एक पुरुष झाडाझुडपांमध्ये चोरीच्या बॅगा लपवताना यामध्ये दिसला. मात्र बॅगा नेण्यासाठी एक महिला आल्याचं कॅमेऱ्यात दिसलं. सीसीटीव्हीचा माग काढत पोलीस नवसारीतील एका 27 वर्षीय तरुणीच्या घरी पोहोचले. ज्योती भानुशाली या तरुणीला पोलिसांनी 1.5 कोटींच्या मुद्देमालासह अटक केली. इंस्टाग्रामवरचे रील्स पाहून पुरुष बनून चोरी करण्याची ही आयडिया आल्याचं यावेळी तिनं सांगितलं.
हा जो इसम आहे तोच इसम ती महिला आहे. म्हणजे या महिलेने पुरुषाचा वेश धारण करून घरामध्ये आली आणि चोरी केलेली होती. अतिशय गंभीर गुन्हा होता. वरिष्ठांनी या गुन्ह्याची गंभीर दखल घेतली होती, कारण या गुन्ह्यामध्ये त्या वयोवृद्ध इसमास काही इजा होण्याची सुद्धा देखील शक्यता होती, परंतु कर्म धर्म संयोगाने काही झालेलं नाही. जी महिला आहे त्या महिलेला रात्री 3:30च्या आसपास ताब्यात घेतलं आणि त्यानंतर तिला विचारपूस केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचं कबूल केलेलं आहे.
या चोरीची खरी गंमत तर पुढे आहे. पुरुष बनून चोरी करणारी ही तरुणी ज्या घरात शिरली होती ते घर होतं तिच्या सख्ख्या बहिणीचं. ज्यांच्या घरात चोरी केली ते सख्ख्या बहिणीचे सासरे होते. त्यामुळे आता पोलीस तिच्या बहिणीचाही यात सहभाग तर नव्हता ना याही दृष्टीने तपास करतायत.
ही जी महिला चोरी करणारी आहे ती ह्या 66 वर्षे वयाच्या इसमाची या मोठ्या सुनेची सख्खी बहीण आहे. कदाचित त्याच्यामध्ये दुसऱ्या कोणाचा हस्तक्षेप असू शकतो, परंतु ती घरातलीच असल्यामुळे, नातेवाईकापैकीच असल्यामुळे तिला क्ल्यू मिळाला की हे वयोवृद्ध इसम घरात एकटेच आहेत, त्यामुळे ती त्यावेळेला पोचली आणि तिने हा डाव साधलेला आहे. परंतु हे पुढे ते जसा तपास जाईल त्याच्यावरून काही अजून तांत्रिक विश्लेषण असेल, जसं काही ती कोणाशी बोलली फोनवर किंवा काय, त्याच्यातून आम्हाला धागेदोरे मिळतील आणि कोणाचा अजून हे आहे का, सहभाग आहे का ते निष्पन्न होईल.
ज्योतीनं गुन्हा कबूल करताना सांगितलंय की तिला शेअर बाजारात नुकसान झालं, घरातले दागिने गहाण ठेवून तिनं गुंतवणूक केली होती. हे दागिने सोडवण्यासाठी तिनं बहिणीच्या घरीच डल्ला मारला. त्यासाठी इंस्टाग्राम रील्स पाहून पुरुषाचा पेहराव करण्याची आयडिया केली. पण शेवटी पोलिसांसमोर तिची हुशारी फिकी पडली आणि तिची रवानगी जेलमध्ये झाली. वसईहून विपुल पाटीलसह ब्युरो रिपोर्ट, pudhari news.